श्री स्वामी समर्थ जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. भविष्य, हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक सोरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती आमचे तळले सर मार्गदर्शन करतील. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. खूप असा प्रभावी तोडगा आमचे तळले सर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला फार बहुगुणी असा आध्यात्मिकमध्ये आपला तोडगा देणार आहे की आपण खरं म्हणजे अध्यात्म करताना आपण कोणत्या माळीवरती जप करावं हे फार महत्त्वाचं आहे आणि आपल्या घरापुढे कोणतं झाड असावं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. हे जे झाड आहे हे आपण बहुतेकांनी पाहिलं असेल, कदाचित पाहिलंही नसेल. हे झाड आहे हे वैजंतीचं आहे. यापासून मणी निघतात. हे जे आहेत हे मणी आहेत. हे मणी असतात थोडे पांढऱ्या कलरचे असतात, तेव्हा वैजंतीचं झाड असं म्हणतात. हे वैजंतीच्या माळीचे आपण जर मणी मणी जर काढले आणि जर मणीचे आपण माळ जर बनवली आणि या माळीवरती जर पांडुरंगाचा मंत्र आपण जर जप केला, कारण पांडुरंगाच्या गळ्यात शक्यतो ही माळ असते, म्हणून पांडुरंगाचा मंत्र जर ह्या माळीवरती आपण जप केला तर पांडुरंगाची कृपादृष्टी लगेच आपल्यावरती होते. तसं आपण श्रीकृष्णाची सुद्धा आपण याच्यावर जर जप केला तर श्रीकृष्णाची सुद्धा आपल्या कृपादृष्टी होते आणि स्वामींचा जरी जप केला तरी स्वामींची कृपादृष्टी आपल्या होते. कारण ह्या झाडाला फार महत्त्व आहे. कारण हे झाड आपल्या घरापुढे जर असेल, शक्यतो हे झाड फार दुर्मिळ आहे, पण हे झाड जर आपल्या घरापुढे जर असेल, हे वैजंतीचं झाड आपल्या घरापुढे असेल तर या गावामध्ये वास्तुदोष निघून जातात. ह्या गावामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येत नाही. एवढे ह्या झाडाचं वैशिष्ट्य आहे. म्हणून शक्यतो हे झाड आपल्या घरापुढे असेल किंवा झोपताना जर ही वैजंती माळीची माळ जी आहे याच्या मण्यापासून जे मणी येतात त्याची माळ जर आपल्या उशाला जर ठेवली शक्यतो आपल्याला स्वप्न पडत नाही. आणि जर हे आपण जर वैजंती माळ जे आहे हे आपल्या देवघरामध्ये जर ठेवली तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. आणि हे वैजंती माळीची माळ जर आपल्या जवळ जर ठेवली तर आपली एकाग्रता वाढते. आणि वैजंती माळीची माळ जर आपल्या देवघरात जर ठेवली तर आपल्या सेवेची फलप्राप्ती आपल्याला लगेच भेटते. एवढं ह्या वैजंती झाडाला फार महत्त्व आहे. म्हणून शक्यतो मा प्रत्येकाने आपल्या घरामध्ये ही माळ ठेवावी आणि शक्यतो जर शक्य असेल तर आपल्या घरापुढे एकतरी झाड याचं लावावं. अशक्यही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.